स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
भिलवडी पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता, कृष्णा नदीची पाणी पातळी बेचाळीस पॉईंट सहा फुटावर. सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यात गेले दोन दिवस पावसाचा जोर मंदावला होता. मात्र धरण परिसरात मंगळवारी रात्री अतिवृष्टी झाल्यामुळे कृष्णा नदीची खालावलेली पाणी पातळी पुन्हा वाढताना दिसत आहे. आज बुधवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास भिलवडी येथील कृष्णा नदीची पाणी पातळी सदतीस फूट सहा इंचांवर पोहोचली होती, तर रात्री दहा वाजण्याच्या सुमारास बेचाळीस पॉईंट सहा फुटांवर पोहोचली आहे. पाणी पातळीत अशीच वाढ होत राहिल्यास भिलवडी पुलावर पाणी येऊन वाहतूक ठप्प होणार असल्याची शक्यता आहे. सध्या भिलवडी पुलावरून वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे. पूरस्थिती पाहता पलूस तालुका प्रशासनाच्या वतीने भिलवडी मौलाना नगर येथील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आले. कोयना धरणातून कोयना नदीमधील बेचाळीस हजार शंभर क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास एकावन्न हजार क्युसेक्सचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदी पात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून तीन लाख पन्नास हजार क्युसेक्स विसर्ग होत आहे.